नमस्कार, नेचर केअर फर्टिलायझर विटा, मी सुधीर मगदूम, सोलापूर विभाग. आज आपण सोमनाथ नवनाथ कदम, राहणार कुरणवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांच्या पाच एकर पूर्ण पॉट पाच एकराचा टोटल पाच एकर क्षेत्रावर यांच्या आलेला आहे. यांच्या पाच एकर शेतामध्ये एक एकर शेत पेरूची बाग आहे तैवान पिंक, एक एकर केळीची बाग आहे, दोडक्याचं पीक एक एकर एक एकर आहे आणि भोपळा एकर आहे. टोटल नेचर केअर फर्टिलायझरचे आपले product green harvest special, सुपरवरा, W M F ह्यासाठी बाकी अजून सुपर आणि दहा चौतीस आणि झिरो चोवीस चोवीस ह्या सगळ्या प्रोडक्टचा बऱ्यापैकी सगळ्या प्रोडक्टचा ह्यांनी वापर केलेला आहे. ह्यांना रिझल्ट वगैरे सुंदर आले आलेले आहेत. पेरूला वगैरे फॉर्म वगैरे लावले, फ फळाची साईज वगैरे चांगली आलेली आहेत. नमस्कार कदम साहेब, तुमचा परिचय द्या आणि आपल्या जी काय ग्रीन नेचर केअरची जी काय उत्पन्ने वापरलेले आहेत त्या थोडासा परिचय द्या थोडाफार.
नमस्कार.
पूर्ण नाव सांगा पहिल्यांदा,
अं, माझं नाव माझं नाव सोमनाथ नवनाथ कदम, अं, कुरणवाडी आष्टी, तालुका मोहोळ. अं, माझं इथं पाच एकर क्षेत्र आहे आणि मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव पासष्ट एकावन्न पंच्याऐंशी.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
तर अं, माझी साधारणतः एक एकर अं, पेरूची बाग आहे आणि आता फॉर्म लावून एक अं, साधारणतः पंधरा ते वीस दिलेला आहे, दिवस झालेला आहेत. आणि आता फॉर्म लावून ह्याच्या अगोदर अं, ह्याच पिकाला मी ग्रीन हार्वेस्ट स्पेशल, सुपरवरा आणि बाकीची या कंपनीचे जे उत्पादन आहे त्याचा मी यंदाचा वापर केलेला आहे आणि त्याचा रिझल्ट अतिशय उत्तम आलेला आहे.
डब्ल्यू एम एफचाही वापर केलेला आहे तुम्ही.
आणि हां, जी बुरशी आहे जी गेल्या वर्षी मला निमेटोडला प्रॉब्लेम आला होता आणि थोडी झाडं अशी मरफीर वगैरे झाली होती, त्याचा आता पूर्णपणे अं, पूर्णपणे कमी झालेला आहे. आणि त्या जीवाणूजन्य ह्याच्यामुळं यंदा बागाचा पिवळसरपणा अतिशय कमी झालेला आहे आणि सेटिंग वरही उत्तम झालेला आहे. साधारणतः शंभर नव्वद ते शंभर आता पूर्ण फळ आहे आणि वर जर बघितलं तर आता अजून सेटिंग चालू आहे. फॉर्म लावून पूर्ण झालेला आहे आणि यंदा साधारणतः वीस ते पंचवीस किलो प्रति झाड असं उत्पादन मिळण्याची मला अपेक्षा आहे.
ठीक आहे, तुम्ही नेचर केअरच्या उत्पन्नावर तुम्ही समाधानी आहे शंभर टक्के.
हा शंभर टक्के आहे आणि खूप अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला बघायला मिळतील याबद्दल शंका नाही.
ठीक आहे, नमस्कार.